संदीप भाऊ इकडे मागे या. हा भाऊ, या इकडे. माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आदरणीय देवराम लांडेजी, जिल्हा परिषद साहेब, आम्ही प्राध्यापक खोटरे सर हे सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी आणि महाराष्ट्र राज्य रोजंदारी कर्मचारी संघटना नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी इकडे विराट आंदोलन घेऊन बसलेली आहे. त्याचं कारण असं आहे की आदिवासी विकास विभागामध्ये एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी एक बाह्य स्रोताने पदभरती करावी अशी एक शासनाने आदेश जारी केला आणि बाह्य स्रोताद्वारे कर्मचारी भरावेत आणि जे रोजंदारी गेल्या पंचवीस वर्षापासून जी परंपरा चालू आहे आश्रमशाळेमध्ये विद्यादानाची, त्या लोकांना बंद करावं असा आदेश जारी झाला. त्याबरोबर वर्ग चार कर्मचारी सुद्धा आपल्या बरोबर आहेत. तर शासनाने आम्हाला बंद केलं आणि प्रायव्हेटायझेशन कंपनीच्या माध्यमातून लोक द्यायला सुरुवात केली. परंतु मध्ये एक मुद्दा आणला की जी लोक कर्मचारी सध्या काम करत आहेत त्यांच्याकडे गुणवत्ता नाही आणि म्हणून कंपनीच्या माध्यमातून जी लोक भरली जाईल त्यांच्याकडे गुणवत्ता असेल. परंतु झालं असं, कंपनीला लोक भेटली नाही, कंपनीने आम्हालाच आदेश दिले आणि मग कंपनी सांगायला लागली की आम्ही गुणवत्ता पूरक शिक्षक देतो आहे, परंतु ते आदेश आम्हालाच दिल्यामुळे ते आदेश आम्ही स्वीकारले नाही आणि आदिवासी विकास विभागामध्ये कोणत्याही प्रकारचं शिक्षक असेल, चतुर्थ श्रेणी असेल, खाजगीकरण करू नये हा आदिवासी समाजाच्या वतीने आपला ध्यास होता. आणि म्हणून आपण आतापर्यंत या सत्त्याण्णव दिवस चालू आहे आंदोलन टिकून आहे. याच्यामध्ये साहेब पहिलं आंदोलन आपण केलं तेरा जून दोन हजार पंचवीस ला पायी पायी चालत असताना सोळा जून दोन हजार पंचवीस ला माननीय म्हणजे त्याच्या एक पंधरा दिवस आधी आदिवासी विकास मंत्री उईके साहेब यांनी रस्त्यावर भेट घेतली आणि सतरा तारखेला बैठक केली. फक्त आश्वासने दिले. आश्वासनांना आम्हाला हजर न केल्यामुळे हे दुसरं जे इतिवृत्त सांगितलं मी, हे आंदोलन असं झालं. यामध्ये पुन्हा आदिवासी विकास मंत्री महोदय यांच्याशी चर्चा झाली. माननीय राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या सोबत सुद्धा पंचवीस मिनिटं बैठक झाली. फक्त आश्वासन दिलं आणि सांगण्यात आलं की खासगीकरणाच्या माध्यमातून तुम्ही या आणि खासगीकरण आदिवासी विकास विभागाला नको. म्हणून आमचा एक पण आहे, एक तर शासनाने पदभरती करावी आणि ह्या लोकांना पेसा भरतीसारखं काहीतरी गुणदान देऊन सेवेत घ्यावं किंवा खासगीकरण नको, रोजंदारी चालवावी असं पण करून साहेब आम्ही इकडे बसलो. आम्हाला अपेक्षा आहे आपण इथे आलात, आमच्यासाठी आपण शंभर टक्के मदतीचा हात पुढे करणार आणि आम्हाला न्याय मिळवून देणार अशी अपेक्षा आहे साहेब.
आदरणीय जिल्हा परिषद अध्यक्ष पुणे सन्माननीय देवरामजी साहेब, महाराष्ट्राची आन बान शान, इथं आज आम्हाला सकल आदिवासी समाजाच्या वतीने पाठिंबा तर आहेच, पण आज देवराम साहेबांनी सुद्धा इथं आम्हाला पाठिंबा दिला, त्याबद्दल मी महाराष्ट्र रोजंदारी वर्ग तीन वर्ग चारच्या वतीने त्यांना आदरणीय देवरामजी साहेब आणि त्यांच्या टीमला जय जोहार करतो. साहेब, आपल्या माध्यमातून आमच्या जे काही मागण्या आहेत त्या सरकारपुढे आपण मांडाव्यात, कारण साहेब आम्ही सर्व सकल आदिवासी समाजाच्या वतीने आश्रमशाळेमध्ये काम करतो रोजंदारी तत्वावर. गेल्या एक वर्षापासून ते नऊ वर्षावाले सुद्धा इथं आम्ही कार्यरत रोजंदारी वर्ग तीन वर्ग चारचे आहोत, परंतु अद्याप या दोन दोन हजार पंचवीस सव्वीस आम्हाला शैक्षणिक रोजंदारीचे आदेश मिळाले नाहीत. आम्ही वारंवार संबंधित अधिकारी, संबंधित मुख्यमंत्री महोदय, आदिवासी महो आदिवासी मंत्री महोदय यांच्याशी आम्ही चर्चा केली, परंतु सकारात्मक भूमिका न घेतल्यामुळे साहेब आपल्या वतीने आम्हाला उद्या चौदा तारीख या दिवसापासून आम्ही नाशिक ते मुंबई राजभवनाकडे पायी मोर्चा काढत आहोत. त्यासाठी आपण व आपल्या संघटनेने आम्हाला जाहीर पाठिंबा देऊन आम्हाला मागण्यांसाठी पाठिंबा द्यावा. पुन्हा एकदा आपण साहेबांसाठी एक इथं आलात आणि आम्हाला पाठिंबा दिला त्याबद्दल आपण जो काही घोषणा देऊन जोहार करतो त्या जोहाराने आपण साहेबांचा मान सन्मान करू. आदरणीय देवराम साहेब को जय जोहार, जय जोहार, जय जोहार, जय जोहार, जय जोहार. आदरणीय देवराम साहेब त्यांच्या टीमला जय जोहार, जय जोहार, जय जोहार.
वर्ग तीन आणि वर्ग चारचे आपले आदिवासी बांधव गेल्या तीन महिन्यापासून खरं तर नाशिक आयुक्त कार्यालयाच्या आवारात या ठिकाणी बिराड धरणे आंदोलन या ठिकाणी चालू आहे. गेल्या अनेक दिवसापासून युट्यूबला येते, सगळं होतंय, मंत्र्यांना भेटतात, मुख्यमंत्र्यांना भेटतात, आता त्यांच्याकडे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. वेगवेगळ्या प्रकारचे मोर्चे निघाले, पायी मोर्चे निघाले, परंतु मी खरं तर निश्चितपणे या ठिकाणी आदिवासी मंत्र्यांना सांगू इच्छितो की आपण जर खरोखर आदिवासी असाल तर ह्या आदिवासी बांधवांचा तुम्ही विचार केला पाहिजे, अशी मागणी माझी खऱ्या अर्थानं आदिवासी मंत्री करा. तुम्ही ज्या टायमाला पुढची दिशा ठरवाल त्या टायमाला निश्चितपणे खरं तर मी या ठिकाणी तुम्हाला फोन नंबर देऊन जाणार आहे आणि निश्चितपणे मी पण एक संघर्ष करणारा माणूस आहे आणि संघर्ष करणारा मी एक कार्यकर्ता आहे. आमचे खरं तर या ठिकाणी लक्की भाऊच्या माध्यमातून खरं तर आज या ठिकाणी येणं झालं. मी पुणे जिल्हा परिषद अध्यक्ष असल्यापासून मी लोकांच्या संघर्षामध्ये असतो. रोजंदारीने नऊ नऊ वर्ष दहा दहा वर्ष लोकांनी काम केलंय आणि अशा लोकांना काढून दुसरी लोक घेणं म्हणजे हा सरळ आपल्या समाजावर अन्याय. तुम्ही मंडळी इथं या ठिकाणी बिराडा बिराड मोर्च बिराड उपोषण करताय, खरं तर तुमचं कौतुक केलं पाहिजे. जेव्हा नाही मिळालं तर मिळू द्या, पण तुम्ही सरकारला दाखवून दिलंय का तीन महिने तुम्ही या ठिकाणी खरं तर ठाम बांधून बसलात, याबद्दल मी तुमचं पहिल्या प्रथम अभिनंदन करतो.
महाराज, तुमच्या आशीर्वादाने आज खरं तर मी या ठिकाणी येऊ शकलो, पण मी तुम्हाला पूर्ण ताकद द्यायसाठी तयार आहे. या ठिकाणी माझा कोणतरी मित्र मगाशी एक बोलला का आम्ही आत्महत्या करणार आहे. आत्महत्या करायची ना, आपण मारायचं ना. आता आपण यांना मारायचो, यांना मारून आपण आत्महत्या केलं तर चालेल, पण आपल्या जीवाला आपण जपायचं. आपली पोराला, आपला परपंच आहे, आपला हक्काचा रोजंदारी आहे, हक्काची नोकरी आहे. नऊ नऊ वर्ष घरातलं कामधंदा सोडून, पोरा लेकरं सोडून आपण नऊ वर्षे भांडी धुनी त्या ठिकाणी वर्ग चारच्या लोकांनी, वर्ग तीनच्या लोकांनी काम केले. आज शिक्षकाला म्हणला दीड दीड दोन दोन लाख रुपये जिल्हा परिषदच्या शिक्षकाला पगार आहे आणि अगदी तुटपुंज्या मानधनावरती आपण सर्व मंडळींनी त्या ठिकाणी काम केलेलं आहे. ही गोष्ट अत्यंत निंदनीय आहे. तर तुमची जी पुढे दिशा असेल, जशी दिशा असेल तसं मला फोन करा. तुम्हाला काहीतरी आर्थिक असेल, काही मदत असेल तर निश्चितपणे माझ्यासारख्या कार्यकर्त्याकडून होईल. तर तुम्ही संघर्ष करताय आणि तुम्हाला निश्चित मी मदत करेल. आणि या ठिकाणी आता आपल्याला खरं तर इथं आयुक्त कार्यालय जवळ आहे, आणि त्याला निवेदन दिलेत आणि त्याला संघर्ष केलाय, पण न्याय काहीच नाही. मग आपला आदिवासी मंत्री मुक आहे का बाहेर आहे?
मामा आपण मामा आपण विषय घ्या. गेल्या पंच्याण्णव दिवसापासून शाळेवरती शिक्षक नाही. पंच्याण्णव दिवस झाले शाळेवरती शिक्षक नाही. आदिवासी विकास मंत्री काय करणार? आमचे पोरं शिकणार कसे?
म्हणजे हा मूर्खपणाचा लक्षण आहे.
गेल्या पंच्याण्णव दिवसापासून आज शाळेवरती शिक्षकच नाही.
पंच्याण्णव दिवस झाले शाळेला शिक्षक नाही आणि ती मुलं दुसरी चौथीची पाचवीची मुलं जे खालचा मूळ पाय आहे ती मुलं जर एवढं पंच्याण्णव दिवस जर शिक्षणापासून वंचित राहिली, ती सुद्धा गोष्ट दादा अत्यंत निंदनीय आहे. त्याच्यावरती सुद्धा आपण तुम्ही निर्णय घ्या. मंत्रालयात कधी जात हे ठरवा. आचारसंहिता लागायच्या अगोदर पायी मोर्चा जर निघाला तो किती दिवसात जाणार आहे, ते किती लोक येणार आहेत, माझ्याची फोन द्या. मी ठिकाणी खरं तर आदिवासी मंत्र्यांची वेळ घेऊन मी तुमच्या शिष्टमंडळामध्ये येईल. आणि आता आपल्याला एक वेगळ्या पद्धतीचं आंदोलन करावं लागणार आहे. पण पंच्याण्णव दिवस होऊन सुद्धा आपल्याला न्याय नाही भेटला, त्याच्यामुळे आता काहीतरी वेगळ्या पद्धतीने तुम्ही आंदोलनाची भूमिका घ्या. निश्चितपणे या ठिकाणी आपण आलोच. खरं तर आमचे तिटकारे साहेब खेडवरून आज मंडळी बरीचशी मंडळी या ठिकाणी आली होती. मग आपण तुम्ही या ठिकाणी आंदोलन पाहिला, अत्यंत निंदनीय गोष्ट आहे. आता बघितलं तर आरक्षणाचं काय त्यांचं ते बंद, कोण गोवारी समाज, कोण धनगर समाज, त्यांची जात कोणती, आपली जात कोणती, आतापर्यंत त्यांनी कधी भांडलं नाही. म्हणजे आपल्यावर अन्याय होतोय आणि हा फार मोठा अन्याय आहे. हा आरक्षणचा अन्याय तर ठेवा बाजूला, तो काय त्यांच्या बापाला बदलता येणार नाही. कारण त्या डॉक्टर बाबा आंबेडकरांनी जी घटना लिहिली ती घटना बदलण्याचा अधिकार महाराष्ट्र शासनाला नाही, केंद्र सरकारला नाही. या फक्त निवडणूक आली का त्या पुढे भूत आणतात आणि काही ना काही आपलं चालू आरक्षण. फक्त आता प्रश्न जो उरलाय तो आपण करतो रोजंदारीचा. रोजंदारीचे शिक्षक शिक्षक असतील, वर्गचारची मंडळी असतील, यांनी एवढा त्याग केलाय दहा दहा वर्षे, या त्यागाला कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे. आणि आता तुम्ही या ठिकाणी जे बसलात अत्यंत खरं तर आम्हाला सुद्धा वाईट वाटतं. आता पण संघर्षामध्ये फरक नाही. मी तुमच्या पाठीशी भक्कमपणे उभा आहे. कुठल्याही प्रकारचा प्रसंग तुमच्यावर येऊ द्या, तुम्हाला जिथं जिथं मदत लागेल तिथं तिथं मला फक्त फोन करा. माझा नंबर एकदम सोपा आहे, नव्वद अकरा एकतीस बहात्तर बहात्तर. माझा नंबर आहे बहात्तर बहात्तर आहे आणि गडी बहात्तर बहात्तर. नव्वद अकरा एकतीस बहात्तर बहात्तर, नव्वद अकरा एकतीस बहात्तर बहात्तर.
नव्वद अकरा.
तो नंबर मला कधीही डायल करा. निश्चितपणे मला जिथं जिथं माझी मागणी आहे अत्यंत रास्त आहे, कारण तुम्ही आठ नऊ दहा वर्ष अशी कामं केलेली पोरं आहात, सुशिक्षित मंडळी आहे. आज आपण मानधनावरती काम केलंय, तुमची तर नुकसान आहेच आहे, पण भाऊनी सांगितल्याप्रमाणे आज विद्यार्थ्यांचं काय, पंच्याऐंशी दिवस झाले आज विद्यार्थ्याला त्या शाळे मुलगाने आता दिवाळीची सुट्टी उद्या लागणार आहे, म्हणजे गेला वर्ष आता परीक्षा आल्या. अशा प्रकारची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही मुलांची आपल्या आपलीच मुलांना ती तिथं मुलं शिकायला कोणची आहेत? आदिवासींची आहेत ना, ती का बामणांची मुलं आहेत का? नाही.
आदिवासी विकास आदिवासी विकास मंत्री म्हणतो एकाही मुलाचं शिक्षण वाया जाऊन देणार नाही, आदिवासी विकास मंत्री म्हणतात.
आता इथं रोजंदार कोण आहे? आपलेच आहेत ना.
अरे पंच्याण्णव दिवस झाले शिक्षकच नाही शाळेवरती, तर कसं काय शिक्षण वाया जाणार नाही? बरोबर की नाही? आज पंच्याण्णव दिवस झाले शाळेवर जर शिक्षकच नाही. आदिवासी विकास मंत्री म्हणतो का एकाही मुलाचा शिक्षणापासून वंचित ठेवणार नाही. अरे गेल्या तीन महिन्यापासून शिक्षक नाही आहे शाळेवरती, तर ऑलरेडी वंचितच झाले ना. मुलांना शिकवायला शिक्षक जर नाही आहे आणि तुम्ही तिकडे पोकळ अशा घोषणा देता का एकाही मुलाला मी शिक्षणापासून वंचित ठेवणार नाही. अरे मुलं गेल्या तीन साडेतीन महिन्यापासून वंचितच आहे. पहिली ते दहावीपर्यंत शिक्षक नाही आश्रम शाळेवरती. आदिवासी विकास मंत्री काय झोपा काढायचे काम करताय का?
आणि म्हणून साहेब आपण उद्या नाशिक आयुक्त कार्यालय ते मुंबई राजभवन, मंत्रालय नाही, मंत्रालयाकडे आपण मंत्री महोदयांकडे मागण्या
कंटाळलो.
भाऊ बोला ना, बोला भाऊ.
कंटाळलो आणि म्हणून आता संदीप भाऊंकडून पण एक पत्र घेतलं आपण, त्यांचं तयार होतं, त्यांनी आताच दिलं.
उद्या दोन्ही करून देऊ.
राजभवनाकडे आपले पालक तत्व स्वीकारलेले राज्यपाल यांच्याकडे आपण महापंचायत घेतली.
उद्या हा चार पाच
पेसा क्षेत्रातील जे ग्रामपंचायतीचे ठराव आपण घेतले, ठराव हजार बाराशे ठराव आपल्या बाजूने झाले, खासगीकरण आणू नये शासनाने, ते डोक्यावर टोपलीत ठराव घेऊन पायी पायी राज्यपाल महोदयांकडे, हा आणि पाचच जिल्ह्याचे आलेले आहेत, ते घेऊन आपण मुंबईच्या दिशेने उद्यापासून निघणार आहोत.
मुंबईला कधी पोहोचणार तुम्ही?
मुंबईला पोहोचायला दहा दिवस लागतात.
आपणास एक दिवस
दिवाळी संपून जाईल.
तुम्ही मुंबईला भाऊ पोहोचायच्या अगोदर फक्त मला एक दिवस आधी फोन करा, मी मुंबईला येऊन तुमच्याकडं पोहोचेल.
हो हो
आणि बाकीचं मी मीडिया समोर बोलत आहे, पण तुमचे काय असेल ते मला नंतर मी फोन करा. पण निश्चितपणे मी तुमच्या पाठीशी आहे आणि निश्चितपणे मी पण गरिबीतून वर आलेला आहे. त्याच्यामुळे निश्चितपणे तुमच्या चाललेला पंच्याऐंशी दिवसाचा पंच्याण्णव हा पंच्याण्णव अठ्ठ्याण्णव दिवसाचा त्याग केलेला संघर्ष याला तुम्हाला कुठं ना कुठं न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा शब्द तुम्हाला या ठिकाणी देतो.
पंच्याण्णव.
थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
मी साहेबांचे व्हिडिओ युट्यूबच्या माध्यमातून आणि पेपरातूनच वाचत होतो, पण आज याच देही याच लोटनी साहेबांचं दर्शन मिळालं, त्याबद्दल मी त्यांना मनापासून एक असा सच्चा आणि हृदयाचा कार्यकर्ता क्वचितच पाहावयास मिळतो आणि सत्याने त्या सत्याला साथ देणारा नेता म्हणून आदरणीय देवरामजी लांडे साहेब, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष पुणे यांनी इथं प्रत्यक्ष भेट दिली. त्याबद्दल सकल आदिवासी समाज व विविध संघटनांनी ज्यांनी पाठिंबा दिलेला आहे त्या सर्वांच्या वतीने व महाराष्ट्र रोजंदारी वर्ग तीन वर्ग चार च्या वतीने व भारतीय आदिवासी पॅन्थर संघटनेच्या वतीने साहेबांचं मनापासून त्यांना जोहार करतो आणि आम्हा सर्व संघटनेचं ललित सरांना विनंती करतो की साहेबांना एक निवेदन देऊ आणि आपण पण इथे यावं असं मी. भगवान बिरसा मुंडा की जय, क्रांतिकारक राघोजी भांगरे की जय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय, भारतीय संविधान जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, आदिवासी एकता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद.
तो ऐकून
अंकुश दुसरी
आदिवासींची पीएचडी होऊन नाही अधिवेशन.
नाही सर, आम्ही आपले व्हिडिओ नेहमी बघायचो, प्रत्यक्ष भेट नाही सर.
मी मला मला ओळख ओळख व्हिडिओ
मी नेहमी व्हिडिओवर ओळखतो ना सर, सगळं पाहिलंय पहिल्याच दिवसापासून एकदम युट्यूब वगैरे सगळं सर, पण आज प्रत्यक्ष आदरणीय संदीप सरांना विनंती करतो की त्यांनी आदिवासी
अरे व्हिडिओ पाहिजे ना
शरद तू ये ना.
पण एक गीत सादर करावं असं मी त्यांना विनंती करीत आहोत.
आमच्याकडे तपासणी
आज या ठिकाणी खऱ्या अर्थाने आपल्या समाजासाठी जो संघर्ष वर्ग तीन आणि वर्ग चारच्या
हा ना नाही इकडेच आहे आपलं त्र्यंबकेश्वरला जायचं, त्र्यंबकेश्वरला जायचं या.
की बांधवांनो, आरक्षण ही संज्ञा काय की दलित आदिवासी मागासवर्गीय लोक ही शिकून पुढे आली पाहिजे, नुसती शिकूनच पुढे आली नाही पाहिजे, तर त्यांनी शिकून समाजासाठी संघर्ष केला पाहिजे. या मागची बाबासाहेबांची थेट भूमिका होती. परंतु बांधवांनो, असं आपल्याला होताना दिसतंय की जो मूळ घटनेचा मूळ ढाचा जो आरक्षण होतं की ज्यापासून आपली माणसं पंचायत समितीपासून तर राष्ट्रपतीपर्यंत गेली, जी चपराशीपासून राष्ट्रपती असेल, I S अधिकारी झाले, I P S अधिकारी झाले, पंतप्रधानच्या बरोबरीला आपली लोक बसू लागली. बांधवांनो, त्या वर्ग तीन, वर्ग चार, वर्ग दोन अशा प्रकारचं जे आपलं घटनात्मक नोकरीचं आरक्षण आहे त्या नोकऱ्यांमध्ये आता सरकार खाजगीकरण करू पाहतं. मग खाजगीकरण हा मुद्दा काय आहे की खाजगीकरण हा मुद्दा आहे की या ठिकाणी कंत्राटी पद्धतीने आदिवासींच्या जागा भरायच्या, मग त्या फक्त आदिवासींच्या असतील असं नाही, त्यामध्ये इतरही लोक असतील. आता तर आमच्या कानावर अशी गोष्ट आली की आदिवासी मंत्र्यांनी ज्या कंपनीला काम दिलंय, जे महाराष्ट्र सरकारने काम दिलंय, पैसे घेऊन ती लोक तिथं भरलेली आहेत, गुणवत्ता सुद्धा बघितलेली नाही. मग बांधवांनो, जो खरा आदिवासी शिकलेला आहे, शिकून पुढे आलेला आहे, त्या आदिवासींनी काय करायचं? आयुष्यभर आमच्या पाचीवर तर संघर्षच पुजलाय आणि आजही पण आम्ही संघर्षच करतोय. म्हणून बांधवांनो, ही कविता तुमच्यासाठी फार महत्वाची, लक्ष असू द्या. की बिरसा मुंडानी जे काही दिलं, वीर एकलव्यानी जे काही दिलं, तंट्या मामानी जे काही दिलं, राघोजी भांगरेनी जे काही दिलं, अरे ते तरी टिकवाल का? सांगा ते तरी टिकवाल का? जीव लावून आपल्या मुलाला, जीव लावून आपल्या मुलाला बाबासाहेब शिकवाल का? जीव लावून आपल्या मुलाला बाबासाहेब शिकवाल का? कारण का नाही उद्याला काही खर, नाही उद्याला काही खर, हक्क काढायला लागलेत बर. आपले हक्क काढायला हळूहळू यांनी सुरुवात केली. हात घातलाय घटनेवर, हात घातलाय घटनेवर, करा सतर्क आपली पोर. आता आपल्याला शिकून पोरं सतर्क करावं लागतील. करून अभ्यास वर्तमानाचा, करून अभ्यास वर्तमानाचा, या सत्ताधाऱ्यांना झुकवाल का, मनुवाद्यांना झुकवाल का? जीव लावून आपल्या मुलाला राघोजी भांगरा शिकवाल का? जीव लावून आपल्या मुलाला तंट्या मामा शिकवाल का? जीव लावून आपल्या मुलाला बिरसा मुंडा शिकवाल का? धन्यवाद.
सर्व टीमला जय जोहार.
घटक आहात.
बिरसा मुंडा की जय, क्रांतीवीर राघोजी भांगरे की जय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. एक तीर एक कमान. आदरणीय लांडे साहेबांना जय जोहार.
मित्र चांगले ह्या मला खूप आवडतं. पाठवतो.